नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अभिनेत्री शर्वरी जोग आणि अभिनेता अभिजित आमकर मुख्य भूमिकेत आहे. या दोघांची फ्रेश जोडी प्रेक्षकांसमोर येत आहे. शर्वरी जोग कुण्या राजाची ग तू ग राणी मालिकेत मुख्य भूमिकेत होती, त्यामुळे तिचे आधीपासूनचे अनेक चाहते आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का शर्वरी जोगचा खऱ्या आयुष्यातील मितवा कोण आहे? शर्वरी जोग आतापर्यंत अनेक मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आली. जीव झाला येडा पिसा मालिकेतही ती होती, तर कुणा राजाची तू ग राणी या मालिकेत तिने मुख्य भूमिका साकारली. तिच्या अभिनयाचे अनेक जण चाहते आहेत, त्यामुळे तिच्या आगामी मालिकेसाठी चाहते उत्सुक आहेत. तर तिच्यासोबत झळकणारा अभिनेता अभिजित आमकरने याआधी एक सांगायचंय, टकाटक या सिनेमांमध्ये काम केलं आहे. आता तू ही रे माझा मितवामध्ये शर्वरी आणि अभिजितची केमिस्ट्री पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. दरम्यान शर्वरी जोग खऱ्या आयुष्यात कोणाला डेट करते हे समोर आलं. शर्वरीचा बॉयफ्रेंड अभिनेताच आहे, त्याचं नाव आहे गौरव मालकणकर. प्रीतीचा वणवा उरी पेटला मालिकेत त्याने खलनायिकेची भूमिका साकारली होती. फुलपाखरू मालिकेत तो घराघरात पोचला. शिवाय त्याने फुलराणी, धर्मवीर टू या सिनेमांमध्येही काम केलं आहे. शर्वरी आणि गौरव गेल्या काही वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहे. तसंच त्यांनी सोशल मीडियावर या नात्याची कबुलीही दिली. दोघंही अनेकदा एकमेकांसोबतचे फोटो अपलोड करत असतात आणि एकमेकांवरचं प्रेमही व्यक्त करत असतात.